हीन माझी अति वरी स्तुती केली संती. अंगी वसो पाये गर्व, माझे हरावया सर्व. मी एक जाणता वाटतसे चित्ता, राख राख गेलो वाया. तुका म्हणे पंढरीराया. अंगी वसो पाये गर्व, अंगी वसो पाये गर्व, माझे हरावया सर्व, माझे हरावया सर्व. रामकृष्ण हरी माऊली. या अभंगामध्ये जगतमान्य जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ शिरोमणी देहूनिवासी श्री सद्गुरू तुकोबाराय आपल्या परिस्थितीचं, आपल्या ज्ञानाचं, आपल्या आयुष्यात आलेल्या काही क्षणांचं वर्णन करत आहेत. ते म्हणत आहेत की माझी जाती एवढी श्रेष्ठ नव्हती, कमी दर्जाची होती, कमी प्रतीची होती, पण संत लोकांनी, मोठमोठ्या लोकांनी मला मान दिला, सन्मान दिला, मला मोठं मोठं केलं, मोठं मानलं. आणि याचाच परिणाम म्हणून अंगी वसू पाहे गर्व, माझे हरावया सर्व. जे काही मी मिळवलं होतं, जे काही मला ईश्वराने प्राप्त, ईश्वराच्या कृपेने प्राप्त झालं होतं, पद, पैसा, ज्ञान, जो मोठेपणा, या गोष्टीमुळे गर्व माझ्या अंगामध्ये शिरू पाहत होता. आणि तो मला जे माझ्याकडे आहे तो गिळंकृत करण्याचा, खाण्याचा आणि मला कमी लेखण्याचा प्रयत्न करत होता. अंगी वसू पाहे गर्व, माझे हरावया सर्व. असंच प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये होतं. तुकाराम महाराजांच्या बाबतीत घडलं. आजही समाजामध्ये कोणत्याही क्षेत्रात असणाऱ्या माणसाच्या आयुष्यात या गोष्टी घडतच असतात.
समाजकारण, राजकारण, दैनंदिन जीवन असताना थोडासा पैसा, थोडीशी लक्ष्मी, थोडीशी सत्ता, थोडंसं पद, थोडासा मान, थोडंसं ज्ञान आलं की माणसाच्या अंगात गर्व शिरायला लागतो. याचं जातीवंत आणि जिवंत उदाहरण 450-500 वर्षापूर्वी जे माझ्या तुकोबारायांनी अनुभवले ते या अभंगामध्ये त्यांनी वर्णन केलं, लिहून ठेवलं आहे. आणि त्यामुळे ते पांडुरंगाच्या चरणी लीन होतात, पांडुरंगाच्या पायावरती मस्तक ठेवतात आणि पांडुरंगाला विनवणी करतात की पांडुरंगा, मी या गोष्टीमुळे संपलो आहे, लाख लाख गेलो वाया, आणि त्या वाया जाणाऱ्या मार्गातून तू मला वाचवण्याचा प्रयत्न कर, माझ्या पाठीशी उभा राहा, माझा पाठीराखा हो, जे काही माझं आहे ते हरवू देऊ नकोस, माझ्याकडनं संपू देऊ नकोस, माझ्यापासून दूर जाऊ देऊ नकोस. म्हणून आपण आपले पाय सदैव जमिनीवरती ठेवावेत. हाच संदेश या अभंगातून माझे गुरुवर्य देवनिवासी वैकुंठवासी सद्गुरू श्री संत तुकोबारायांनी या अभंगातून दिलेला आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी.